नमस्कार मित्रांनो, आज तुम्हा आम्हा सर्व अमरावतीकरांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे, सोनियाचा दिवस आहे. अमरावतीच्या शिरपेचात अजून एक मानाचा तुरा मित्रांनो आज रोवल्या जाणार आहे. खऱ्या अर्थानं जे गेल्या अनेक वर्षापासून अमरावतीकरांचं जे स्वप्न होतं ते स्वप्न आज पूर्णत्वास जात आहे. देशाचे पंतप्रधान माननीय श्रीमान नरेंद्रजी मोदी यांच्या उडान या अभियानातून व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या अथक प्रयत्नातून, तसेच माननीय खासदार डॉक्टर अनिलजी बोंडे व आमच्या माजी खासदार माननीय नवनीतताई राणा यांच्या सातत्यपूर्व पाठपुराव्यामुळे हे अमरावतीचा हा प्रोजेक्ट पूर्ण होत आहे. त्या सर्वांचं मी मनापासून अगदी अभिनंदन करते. खऱ्या अर्थानं ही विमानसेवा सुरू झाल्यामुळे केवळ अमरावतीचाच नव्हे तर पश्चिम विदर्भाचा विकास होणार आहे. अमरावती येथील जी पंचतारांकित MIDC आहे त्याला पंख फुटून त्याचा झपाट्यानं विकास होणार आहे आणि मुंबई पुणे ही विमानसेवा सुरू झाल्यामुळे अतिशय कमी वेळ आपल्याला लागणार आहे. त्यामुळे उद्योग, व्यापार, व्यवसाय आणि शिक्षण यामध्ये वृद्धी होणार आहे. अशा या सुंदर सोहळ्याचं आज उद्घाटन आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्याचप्रमाणे आपले कर्तव्यदक्ष जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे, त्याचप्रमाणे आमचे उड्डयन मंत्री नायडूजी साहेब, त्याचप्रमाणे मुरलीधरजी मोहोळ साहेब आणि आमचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे, त्याचप्रमाणे अजितदादा पवार व आपल्या जिल्ह्याचे सर्व आमदार खासदार या उद्घाटन सोहळ्याला उपस्थित राहणार आहे. आपण सर्वजण या सोहळ्याचे निश्चित साक्षीदार होणारच आहे. मी साता समुद्रापार न्यूझीलंडला आहे, परंतु हा सुंदर क्षण मी सुद्धा ऑनलाईन या सोहळ्यामध्ये या आनंद क्षणी सहभागी होणार आहे आणि या सुंदर क्षणाची साक्षीदार होणार आहे. धन्यवाद. जय हिंद.